आज आपण अ, माझं जे शेत आहे सातेफळ शिवारातील माझं शेत आहे आणि अ, गट नंबर अ, तीनशे चाळीस अ, या शेतामध्ये अ, आम्ही तूर, त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून अ, मूग आणि अ, तीळ ही आंतरपीक घेतलेलं आहे. दोन हजार बारापासून ही शेती जैविक आहे आणि या शेतामध्ये आता आपण अ, जो पाहतात अ, य- मुगाचं आपण तोडणी केलेली आहे आणि मुगाची तोडणी करून अ, साधारणपणे या एका एकरमध्ये पाच क्विंटलपेक्षाही जास्त मुगं होतील, कारण मूग अ, शेंगा म्हणजे मूग करायचा बाकी आहे. त्याच्यानंतर तीळ जो आहे साधारण अ, एक क्विंटलपेक्षा जास्त आपल्याला याच्यामध्ये तीळ होईल अ, आणि अ, अ, तूर आहे हे बोनसमध्ये, म्हणजे जैविकमध्ये आपण खर्च करत नाही आहे. याला जीवामृत वगैरे टाकतो आपण, स्लरी टाकतो आहे आणि अ, अ, शेणखतसुद्धा काही प्रमाणामध्ये टाकतो आहे. आमच्या जमिनीमध्येच एवढं पावर आलेलं आहे की अतिशय उत्कृष्ट अ, पीक येतं आहे. निसर्गानं पण साथ दिलेली आहे आणि त्यामुळंच हे शक्य झालेलं आहे. आज आपल्या इथं अ, सर कृषी विवेकमधून आलेले आहेत. अ, सर, आपण आपला परिचय द्या आणि तुम्हाला काय वाटतं या संदर्भात थोडंसं तुम्ही सांगा.
नमस्कार, मी विकास पांढरे. साप्ताहिक विवेक अंतर्गत कृषी विवेक नावाचं एक मासिक चालतं, कृषी विवेक, त्याचा मी कार्यकारी संपादक आहे. गेल्या दोन दिवसापासून मी हिंगोली जिल्ह्यामध्ये विविध प्रयोगशील शेतकऱ्यांची माहिती घेण्यासाठी माझा सध्या प्रवास सुरू आहे. खरंच हिंगोली जिल्ह्यामध्ये काही प्रयोगशीलता आहे, तिथे काही सातत्याने शेती करणारे काही शेतकरी आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आजच्या काळामध्ये कोरोनाच्या काळात जेव्हा आपल्याला सेंद्रिय शेतीची किंवा विषमुक्त शेतीची आपल्याला अन्नांची गरज होती, तशाच प्रकारचे आपल्या मातीचं आरोग्य राखणंही किती महत्त्वाचं, याचं एक महत्त्वाचा पार्ट म्हणून आपल्या Surya farmer producer company Satephal, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील जे शेतकरी आहेत त्या शेतकरीचे व्यवस्थापन कंपनीचे संचालक प्रल्हादजी बोरगड यांनी अतिशय चांगल्या प्रकाराने आपल्या शेतीमध्ये योग्य पद्धतीने एकात्मक शेतीचं एक मॉडेल कसं उभं केलेलं उभं केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी तूर, मूग आणि तीळ अशा तीन पिकांचं मिश्र पद्धतीने अतिशय चांगल्या प दर्जेदार पद्धतीचं पद्धतीचं त्यांनी आपल्या शेतामधून पिकाचं चांगलं उत्पादन घेतात. आता तिळाचं इतके बोंडे तर बघा किती सुंदर प्रकारचे तिळाला फुटवे फुटलेले आहेत तिळांचं, त्यातून पूर्ण नैसर्गिक पद्धतीचा हा सगळा त्यांचा शेतीचा सगळा प्रकार आहे. आणि मातीची जी मशागत आहे, त्यांनी मातीचा जो सेंद्रिय कर्ब आहे अतिशय चांगल्या प्रकारचा सेंद्रिय कर्ब, मातीचा सु सुगंधसुद्धा चांगल्या प्रकारे येतो. आपल्याला भारताला सध्या जो दर्जादार प्रकारची म- मातीची गरज आहे, ती मातीची गरज प्रल्हादजी बोरगड आपल्या शेतीतून चा- कमवतात. आणि महत्त्वाचं म्हणजे नुसतंच उत्पादनाची त्यांची एकरी उत्पादनामध्ये त्यांची गु- वाढ झालेली आहे. मागच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे त्यांनी उत- वा त्यांच्या स- हळद असेल, तूर असेल किंवा तीळ असेल किंवा मूग असेल, त्या मुगामध्ये त्यांनी अतिशय मुगाचं त्यांनी चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलेलं आहे. अतिशय चांगल्या मिश्र पद्धत का महत्त्वाची आहे की म- आपली एकात्मिक कीड व्यवस्थापनासाठी मिश्र पीक अतिशय महत्त्वाचं आहे. चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊन स सहजीवन पद्धतीसाठी अतिशय चांगल्या प्रकारचं ते काम करतायत.
पिकांना सहजीवन पण महत्त्व.
खरंच एक प्रयोगशील शेतकरी कसा असू शकतो ते प्रल्हादजी बोरगड यांच्या शेतीतून आढळतो, त्यांच्या कष्टातून आढळतो. अतिशय जिद्दी पद्धतीने आपल्या सगळ्या त्यांचा प्रवास अतिशय चित्तथरारक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना संघटित करून त्यांनी Surya Farms प्रोड्युसर कंपनीला चांगल्या प्रकारे नाव लौकिक मिळवून दिलेलं आहे. फक्त शेतीमध्ये ग्रामीण भागामध्ये कशा आदर्शवत शेतकरी असतो हे प्रल्हाद शेत जी बोरगड यांच्या कार्यातून, त्यांच्या कष्टातून, त्यांच्या शेतीतून आपल्याला आढळतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
एक फोटो काढूया.